शास्त्रानुसार असे म्हटले जाते की फूल हे भगवंताच्या चरणी अर्पण केल्याने पुण्य वाढते, पापांचा नाश होतो आणि भरपूर चांगले फळ मिळते. देवाचा साज शृंगार करताना नेहमी देवाच्या डोक्यावर फुलांची सजावट करावी आणि देवाची पूजा करताना फुले ही नेहमी देवाच्या चरणी अर्पण करावे असे शास्त्रात सांगितले आहे. तर त्याविषयी आपण जाणून घेऊया की फुलं अर्पण केल्याने कोणती चांगली अशी फळे मिळतात, फुले अर्पण करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात आणि कोणते फूल कोणत्या देवतांना अर्पण करावे, या सगळ्या गोष्टींची आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. असे सांगितले जाते की देवाला फुलं अर्पण केल्याने ही उत्तम फळ मिळते. देवाला सोने, चांदी, हिरे, दागिने अर्पण केल्याने ते जितके प्रसन्न होतात तितके फुलं अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात असे मानले जाते. फुलांचा हार अर्पण केल्याने फुलांच्या तुलनेत दुप्पट फळ मिळते. देवाला फुलं अर्पण केल्याने काय फायदा होतो? आपली गरिबी दूर होते, धनलक्ष्मी सदैव आपल्यावर प्रसन्न राहते, महिलांना शाश्वत सौभाग्य प्राप्त होते, मंगळाची सकारात्मक कृपादृष्टी कुटुंबावर राहते, संपत्ती वाढते. फुलांच्या सुगंधाप्रमाणे आपल्या घरातील माणसांची कीर्ती सर्वत्र पसरते, मन प्रसन्न राहते, माणसाची सहनशक्ती आणि ताकद वाढते, आपली वंशावळी वाढते, आपला शत्रू आपोआप शांत होतो, तुम्हाला उत्तम आरोग्य प्राप्त होते. कोणत्या देवाला कोणती फुले अर्पण करावीत? गणपती पूजेसाठी कोणती फुले चालतात? गणपतीला तुळस सोडून बाकी सगळी फुले प्रिय आहेत. विशेष म्हणजे गणपतीला दुर्वा आणि शमीपत्र अतिशय प्रिय आहेत. दुर्वांच्या अर्पण करताना त्या फक्त 3 किंवा 5 पाने असाव्यात. भगवान शंकराच्या पूजेसाठी चालणारी फुले. भगवान शंकराला फुले अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. बेलपत्र आणि धतुरा भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. भगवान शंकराची आवडती फुले म्हणजे अगस्त्य, गुलाब, पाटला, मौलसरी, शंखपुष्पी, नागचंपा, नागकेसर, जयंती, बेला, जपकुसुम, बंदूक, कनेर, निर्गुंडी, हरसिंगार, आक, मदार, द्रोणापुष्प, नीलकमल, कमळ, शमीची फुले इत्यादी भगवान शंकराला जे काही फुलं अर्पण करता येऊ शकतात. जसा दुर्वा अर्पण केल्याने जीवनप्राप्ती होते आणि धतुरा अर्पण केल्याने पुत्रप्राप्ती होते असे सांगितले जाते. एक गोष्ट नीट लक्षात ठेवा, कुंद आणि केतकीचे फूल भगवान शंकराला अर्पण केले जात नाहीत. भगवान शिवाला कमळ खूप प्रिय आहे. या संबंधीची एक कथा पुराणात आढळते. देवांचे दुःख दूर करण्यासाठी भगवान विष्णू दररोज शिवसहस्रनामाच्या पठणाने शिवाला 1000 कमळ अर्पण करत असत. एके दिवशी भगवान शिवाने त्यांच्या भक्तीची परीक्षा घेण्यासाठी कमळ लपवले. एक कमळ कमी पडल्यावर भगवान विष्णूंनी आपले एक कमळ म्हणून डोळे भगवान शिवाच्या चरणी अर्पण केले. हे पाहून भगवान शिव खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी राक्षसांच्या नाशासाठी त्यांना सुदर्शन चक्र दिले, अशी गोष्ट सांगितली आहे. भगवान श्रीकृष्णांच्या पूजेसाठी कोणती फुले चालतात? महाभारतात भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला आपल्या आवडत्या फुलाबद्दल सांगितले होते. तेव्हा ते म्हणाले की मला कुमुद, कनेर, मल्लिका, जाती, चंपा, तगर, पलाशाची पाने आणि फुले, दुर्वा, भृंगार आणि वनमाला ही सगळी फुलं खूप प्रिय आहेत. आणि कमळाचे फूल हे लक्ष्मीचे निवासस्थान असल्याने इतर फुलांपेक्षा 1000 पटीने अधिक प्रिय आहे आणि तुळशी तर ही कमळापेक्षा 1000 पटीने अधिक प्रिय आहे. भगवान विष्णूच्या पूजेला चालणारी फुले रामतुळशी आणि श्यामा तुळशी या दोन्ही तुळशी भगवान विष्णूला खूप प्रिय आहेत. एका बाजूला ताजमालती, चंपा, कनेर, बेला, कमळ आणि रत्नांच्या माळा असतील आणि दुसरीकडे शिळी तुळशी असेल तर विष्णुदेव फक्त शिळी तुळशीच ग्रहण करतो. तुळशीची मंजुळा अशी एक वनस्पती आहे, ती भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे. मंजुळेचा हार परमेश्वराला इतका प्रिय आहे की तो सुकल्यावरही देव त्याला आनंदाने स्वीकारतात. भगवान विष्णूंना कमळाचे फूल, परिजातासारखी पांढरी आणि लाल फुले आणि आधूळ, धुपिया, लाल कनेर अशी काही लाल फुले खूप प्रिय आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवा, आका धतूर भगवान विष्णूंना अर्पण केला जात नाही. देवीच्या पूजेला चालणारी फुलं कोणती आहेत? गुलाब, कुसुम, लाल कनेर आणि सुवासिक पांढरी फुले अशी सर्व लाल फुले देवीला प्रिय आहेत. कमळाचे फूल देवीला अत्यंत प्रिय आहे. देवीला शिळे फुले व दुर्वा अर्पण केल्या जात नाहीत. सर्व फुलांमध्ये लक्ष्मीचा वास आहे, पण त्यांना कमळ खूप आवडते. लाल गुलाब आणि सुगंधी देणारे फुले वाहिली की देवी लवकर प्रसन्न होते. फुले अर्पण करताना या गोष्टी नीट लक्षात ठेवा. तुळशीचे पाने, बेलाची पाने आणि अगस्त्याची फुले कधीच शिळी होत नाहीत. कमळ 11 दिवस आणि कुमुद 5 दिवस शिळी होत नाहीत. चंपाची कळी सोडून इतर कोणत्याही फुलाची कळी देवाला अर्पण करू नये. कोणतेही पान, फूल, फळ देवाला अर्पण करू नये. फुले जसे जन्माला येतात तसेच ते देवाला अर्पण करावेत, परंतु बेलपत्र हे भगवान शंकरांना उलटे करूनच अर्पण केले जाते.